आपल्या पहिल्या प्रकरणाचं नाव दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. आपण काल पाहिलं होतं, जर तुम्हाला आठवत असेल तर, की दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे काय? ज्या समीकरणामध्ये दोन चले असून चल असलेल्या प्रत्येक पदाचा कोटी एक असतो त्याला दोन चलातील रेषीय समीकरण असे म्हणतात. तसं जर पाहिलं ना तर 2 छेद एक्स अधिक 3 छेद काय घेतला आपण वाय बरोबर 5 हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. काय म्हणणार? दोन चलातील रेषीय समीकरण नाही. आता का नाही त्याचं कारण आपल्याला शोधायचं आहे. त्याचं कारण काय असेल मग? एक घातांकाचा नियम आहे. कोणता घातांकाचा नियम? जर 1 छेद एचा यमवा घात, 1 छेद एचा, आणि हा जर इकडं गेला तर हा होणार एचा वजा यमवा घात. इट्स घातांकाचा नियम. काय आहे? घातांकाचा नियम माहिती आहे? 1 छेद एचा यमवा घात बरोबर एचा वजा यमवा घात. म्हणजे मी का जर इथं 2 छेद एक्स घेतला बरोबर, आणि हा का जर वर गेला तर 2 एक्सचा वजा 1 घात होणार बरोबर. जर का मी 3 छेद वाय घेतला, हा वर गेला तर 3 वायचा वजा घात 1 घात होणार आहे. म्हणजे याचा अर्थ इथं काय झालं, इथं काय असेल, पहिली अट दोन चले आहेत, दोन चले आहेत, दोन चले आहेत, पण जो कोटी आहे तो कोटी मात्र किती आला, वजा 1 आहे. कोटी काय आहे, वजा 1. म्हणजे याचा अर्थ असा झाला की हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. बेजात ठेवायचं आहे की जर छेदात चल असेल, छेदात काय असेल, चल, तर ते दोन चलातील रेषीय समीकरण असणार नाही, कारण चलयुक्त प्रत्येक पदाची कोटी वजा 1 असणार आहे. नमन लक्ष दे बेटा, चलयुक्त प्रत्येक पदाची कोटी वजा 1 असणार आहे. म्हणून आपण इथं म्हणणार की 2 छेद एक्स अधिक 3 छेद वाय बरोबर 5 हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. काय? दोन चलातील रेषीय समीकरण नाही. काही अडचण? पण या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतरित करता येते. पण या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतरित करता येते. ते कसं? लक्ष द्यायचं. आता का जर मी 2 छेद एक्स घेतला तर मला याचे अवयव पाडता येतील. काय पाडता येतील? अवयव. मग याचे अवयव कसे पाडायचे? 2 गुणिला 1 छेद एक्स. काय घ्यायचा? 2 गुणिला 1 छेद एक्स. आणि का जर मी 3 छेद वाय घेतला तर 3 गुणिला 1 छेद वाय. माझं 1 छेद एक्स आहे, याच्याऐवजी एक दुसरं चल घ्यायचं. काय घेतलं मी? यम. हा 1 छेद वाय, याच्याऐवजी घेतला मी यन, बरोबर. मग इथे काय झालं आपल्याकडे? तर तो झाला 2 एम आणि हा झाला 3 एन. म्हणजे समीकरण तयार झालं 2 एम अधिक 3 एन बरोबर 5. हे आता मात्र दोन चलातील रेषीय समीकरण आहे. समजलं? सुरुवातीला जे मला समीकरण दिलेलं होतं 2 छेद एक्स अधिक 3 छेद वाय बरोबर 5, हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, पण त्याच्यामध्ये योग्य ते बदल करून, त्याच्यामध्ये योग्य ते बदल करून मला ते समीकरण दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतरित करता येते. दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय, की ज्या समीकरणामध्ये दोन चले असतील आणि चल असलेल्या प्रत्येक पदाचा कोटी एक असेल त्या समीकरणांना म्हटलं जातं दोन चलातील रेषीय समीकरणे. काही अडचण? समजलं? जाऊ मग मी पुढं. यास.